मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ए पी एम सी बाजार कडकडीत बंद मराठा आंदोलक मनोजरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणेसाठीचा मोर्चा उद्या नवी मुंबईत धडकणार आहे मोठ्या संख्येने मराठा आंदोलक या ठिकाणी दाखल होणार असल्याने नवी मुंबईतील ए पी एम सीमधील सर्व मार्केट बंद करण्यात आले आहेत वाशीमधील ए पी एम सी मार्केटमध्ये त्यांनी त्यांचे रात्रीच्या मुक्कामाची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्यामुळे पाचही बाजार पूर्णपणे बंद ठेवण्यात आले आहेत भाजी बाजार सकाळी आठ वाजल्यानंतर खुले राहणार असून त्यानंतर बंद करण्यात येणार आहेत आम्ही मी दिलीपराव तांबोळी उपाध्यक्ष फळ मार्केट व्यापारी असोसिएशन मी आम्ही सर्व जुन्नर आंबेगाव आणि खेड तालुक्यातले व्यापारी आहेत शिवजन्मभूमीतील आम्ही व्यापारी आहे आमचं कर्तव्य आहे की ह्या मराठांना सपोर्ट देण्यासाठी यांची राहण्याची खाण्याची व्यवस्था आम्ही या, या मार्केटमध्ये केलेली आहे त्यामुळे आम आमचा सर्व पाठिंबा मराठी व्यापाऱ्यांचा या ज मनोज जरंगे पाटलांच्या पाठी आहे आम्ही पक्षभिक्ष सोडून आम्ही मनोज जरंगे पाटील राहणार आहे आणि यांची या या दोन दिवसाची व्यवस्था मार्केटच्या वतीने करण्यात येईल एवढेच विनंती कर मार्केट बंद आणि मार्केट पूर्ण मार्केट बंद ठेवण्यात आलेले आहे आणि त्याच्यासाठी जेवणाची राहण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे ब्युरो रिपोर्ट एस मराठी नवी मुंबई